तर मनोज जरांगे पाटील यांची जनजागृती रॅली उद्या हिंगोलीतून निघणार आहे. सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन रॅलीला सुरुवात होणार आहे. रॅलीमध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. या रॅलीच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची जनजागृती शांतता रॅली जी आहे ते उद्यापासून सुरुवात होते. ही रॅली जी आहे ते हिंगोलीमधून सुरुवात होणार. या रॅलीची जय्यत तयारी जी आहे ते मराठा समन्वयकांच्या वतीनं मागच्या काही दिवसापासून केली जात आहे. आपण बघू शकता की अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात बॅनर जे आहे ते हिंगोली शहरामध्ये जरांगे पाटलांचे पाहायला मिळतात. भगवे पताके ही मोठ्या प्रमाणात लावण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा जो चौक आहे या चौकामधून छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन जरांगे पाटलांच्या रॅलीला सुरुवात होणार आहे. जवाहरलाल रोड मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा तिथून ते इंदिरा गांधी चौकामध्ये ही रॅली जी आहे ते समाप्त होणार आहे. तिथं जरांगे पाटील मराठा समाजाशी संवाद साधणार आहेत. एकूणच या रॅलीच्या मध्ये शांतता सुव्यवस्था नांदावी यासाठी साधारणतः पंधराशे मराठा स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर त्यामध्ये पहिल्यांदाच तीनशे महिला ज्या आहेत त्या स्वयंसेवक स्वतः असणार आहेत. मोठा जरांगे पाटील आल्याबरोबर सुरुवातीला त्यांना जेसीबीतून हार घालून त्यांचा जंगी स्वागत केलं जाणार आहे आणि एकूणच या संपूर्ण रॅलीसाठी पोलिसांचा सुद्धा तगडा बंदोबस्त असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, हिंगोली.